आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे नेतृत्व करून मरगळलेल्या मराठी मनात अस्मितेची फुंकर भरणाऱ्या लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे सांगोला शहरात देखणे आणि भव्यदिव्य स्मारक व्हावे ही अनेक वर्षांची मागणी आहे. राज्य सरकारने या स्मारकासाठी दोन कोटी रुपयांची तरतूद करावी अशी आग्रही मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. सांगोला शहरातील तमाम समाज बांधवांची अनेक वर्षांपासून असणारी ज्वलंत मागणी लक्षात घेऊन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांनी बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मंत्रालयात भेट घेऊन लेखी मागणीचे निवेदन दिले. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीत आणि संपूर्ण मराठी साहित्य विश्वात महत्त्वपूर्ण योगदान आहे. आपल्या साहित्य विश्वातून आणि प्रबोधनात्मक पोवाड्यातून त्यांनी जनजागृती करून खऱ्या अर्थाने वंचित आणि पीडित वर्गाला स्वाभिमानाने जगण्याची ऊर्जा दिली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे सांगोला शहरात भव्यदिव्य स्मारक झाल्यास अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची येणाऱ्या पिढीला स्मरण राहील आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यापासून तरुणांना प्रेरणा मिळेल असा आशावाद माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी व्यक्त केला. दरम्यान सांगोला शहरातील तमाम समाज बांधवांच्या ज्वलंत भावना लक्षात घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीही माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मागणीबाबत सकारात्मक प्रतिसाद दर्शवत लवकरच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या भव्य स्मारकासाठी भरीव आर्थिक निधीची तरतूद करणार असल्याचे संकेत दिले आहेत. यामुळे शहरातील समाज बांधवांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे.